देशातल्या विरोधकांकडून सातत्याने एक ओरड केली जात आहे, ती म्हणजे भाजप आणि narendra modi पुन्हा एकदा जर सत्तेत आले तर ते भारताचं संविधान बदलून टाकतील. राहुल गांधी, sanjay raut, उद्धव ठाकरे यांच्यासारखे नेते तर आपल्या प्रत्येक सभेतून ही गोष्ट ठासून सांगत आहेत. लोकांमध्ये, जनमानसांमध्ये भ्रम कसा निर्माण करायचा याचं कौशल्य या सगळ्यांकडे आहे. त्यामुळेच हे रोज अशी काही विधानं करतात ज्यामुळे सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये संशय निर्माण होतो, शंका निर्माण होतात, प्रश्न उपस्थित होतात आणि ते भ्रमित होऊन जातात. मात्र लोकांच्या मनातील भ्रम दूर करण्यासाठीच तर आम्ही हा MAHA PRAPANCH सुरू केलेला आहे. तेव्हा मित्रांनो, वेळ न घालवता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की विरोधक जी ओरड करत आहेत की भारताचं संविधान narendra modi बदलून टाकतील, हे खरंच कितपत खरं आहे? भारताचं संविधान असं बदललं जाऊ शकतं का की नाही, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तेव्हा आमची एक विनंती आहे की हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जो कोणी म्हणेल की narendra modi आणि भारतीय जनता पक्ष 2024ची निवडणूक जिंकल्यानंतर भारताचं संविधान बदलून टाकतील, त्यांच्या दारात जाऊन हा व्हिडिओ स्पीकर लावून मोठ्या आवाजात वाजवा आणि त्यांना ऐकवा. मित्रांनो, भारतीय संविधानाबद्दल थोडीशी माहिती अगोदर आपण घेऊया. आपल्या महान संविधानाचा आणि आपल्या महान घटनेचा थोडासा इतिहास अगोदर जाणून घेऊया. आपल्या देशाच्या संविधान निर्मितीची सुरुवात ही काँग्रेसच्या जळफळाट आणि खुनशीपणाने झालेली आहे. ती कशी हे अगोदर आपण जाणून घेऊया. डॉक्टर babasaheb ambedkar संविधान सभेवर निवडून आले हे गांधी आणि त्यांच्या काँग्रेसला अजिबातच सहन झालं नाही. म्हणून जवाहरलाल नेहरू यांनी ज्या चार जिल्ह्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान सभेमध्ये निवडून पाठवलं होतं ते चारही जिल्हे जस्सोर, खुलना, बोरशील आणि फरीदपूर हे पाकिस्तानला देऊन टाकले. आजही भारताचा आणि पाकिस्तानचा नकाशा पाहिला तर हे चार जिल्हे ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान सभेमध्ये निवडून पाठवलं ते जिल्हे आता पाकिस्तानात आहेत. नेहरूंनी या चार जिल्ह्यांवर सूड उगवला. त्या चार जिल्ह्यांचा दोष इतकाच होता की त्यांनी डॉक्टर बाबासाहेबांना, मानवतेच्या या मुक्तिदात्याला संविधान सभेमध्ये निवडून पाठवलं. ज्या मतदारसंघातून डॉक्टर babasaheb ambedkar निवडून आले त्या मतदारसंघातील चारही जिल्ह्यांना जवाहरलाल नेहरू यांनी पाकिस्तानात टाकलं. कोणत्या नेहरूंनी? ज्यांना आपण पंडित म्हणतो, ज्यांना आपण महान समाजवादी समजतो, ज्यांना आपण आधुनिक भारताचे निर्माते म्हणतो, त्या नेहरूंनी. अहो एवढंच नाही तर ज्यांना आपण लहान मुलांचे म्हणजे बच्चों के चाचा म्हणतो ना, त्या नेहरूंनी, त्या पंडित नेहरूंनी सुडाच्या भावनेने भारतातल्या या चारही जिल्ह्यांना पाकिस्तानात टाकून दिलं. bharat आणि पाकिस्तान यांच्यातील जी फाळणी झाली होती त्या फाळणीची अट पुढील प्रमाणे होती. ज्या विभागामध्ये 51% जास्त हिंदू असतील तो भाग भारतातच ठेवायचा आणि ज्या विभागामध्ये 51% जास्त मुसलमान असतील तो भाग पाकिस्तानला द्यायचा. ज्या 4 जिल्ह्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गांधी आणि काँग्रेसच्या नाकावर टिच्चून संविधान सभेमध्ये निवडून पाठवलं होतं त्या 4 जिल्ह्यांमध्ये म्हणजे जस्सोर, खुलना, बोरशील आणि फरीदपूर या चारही जिल्ह्यांमध्ये मित्रांनो 71% हिंदू होते. खरं तर हे चारही जिल्हे भारतातच ठेवायला हवे होते, परंतु नेहरूंनी शिक्षा म्हणून हे भारताचे चारही जिल्हे पाकिस्तानला देऊन टाकले आणि आज त्या लोकांना बांगलादेशी घुसखोर म्हटलं जातं. बांगलादेशातील लोकही त्यांना सहारा देत नाहीत. इकडे आड आणि तिकडे विहीर अशी त्या लोकांची स्थिती झाली. दुसऱ्याला अडचणीत कसं आणायचं हे काँग्रेसला चांगलंच माहीत आहे. यांची ही खेळी आजची नाहीये, तर ही गांधी नेहरूंपासून चालत आलेली आहे, हेच यावरून सिद्ध होतं. मित्रांनो, हा विषय तसं बघितलं तर खूप मोठा आहे. पुन्हा कधीतरी या विषयावर आपण सखोल चर्चा करूयातच. मात्र आज भारताचं संविधान बदललं जाऊ शकतं की नाही हा विषय महत्त्वाचा आहे आणि त्यावरच जरा बोलूया. तांत्रिकदृष्ट्या संविधान बदलणे शक्य असते, परंतु आपणास वाटते तितके ते सोपे अजिबात नाही. आजच्या काळामध्ये प्रॅक्टिकली शक्य नसल्यास जमा आहे ही गोष्ट. त्याची काही महत्त्वाची कारणं आहेत. त्यापूर्वी आपण थोडंसं पुन्हा जाणून घेऊया की भारताचं संविधान नेमकं तयार झालं कसं. थोडक्यात सांगायचं झालं तर bharat स्वतंत्र होण्यापूर्वीच संविधान तयार करण्यासाठीच्या हालचाली सुरू झाल्या होत्या. संविधान बनविण्यासाठी संविधान सभा तयार करण्यात आली होती. यामध्ये 349 लोक होते. अर्थात हे 349 लोक विद्वान, उच्च शिक्षित आणि सर्व जाती धर्माचे प्रतिनिधित्व करणारे होते. एकूण 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवसांमध्ये 114 दिवस वादविवाद म्हणजेच डिबेट आणि एकूण 12 अधिवेशन केले. त्यामध्ये 284 सदस्यांनी हस्ताक्षर देखील केलेलं आहे. तसंच संविधान बनवण्यासाठी 166 दिवस बैठक केली गेली. यात प्रेस आणि जनतेला भाग घेण्याचं संपूर्ण स्वातंत्र्य देण्यात आलं. आधीच अधिनियमित केल्या गेलेल्या 60 देशांच्या घटना मसुद्यांचा अभ्यास करण्यात आला. त्यांचे मत, लॉजिक, भविष्यातील शक्यता, इतर जाती धर्मातील प्रतिनिधींच्या हरकती इत्यादी बाबींवर सखोल चर्चा व्हायची आणि मग अंतिम मसुदा अध्यक्ष महोदयांसमोर सादर करून तो अंतिम मतमोजणीसाठी मंजूर केला जायचा. असं 141 दिवस काम चालू होतं. संविधानामध्ये घटना दुरुस्ती करता येते याची तरतूद आहे, पण संपूर्ण संविधानच जर बदलायचं असेल तर संपूर्ण देश, आमदार, खासदार, सर्वस्तरीय न्यायपालिका, गव्हर्नर, पंतप्रधान आणि शेवटी राष्ट्रपती जो कोणाच्याही अधिपत्याखाली नसतो, आणि माननीय सुप्रीम कोर्ट जे सर्वोच्च आणि स्वतंत्र असते, तिथले न्यायाधीश हे देखील विद्वान असतात आणि कोणाच्याही अधीन नसतात. हे सगळे संविधान बदलण्यासाठी तयार असले पाहिजेत, तेव्हाच ते संभव आहे. आणि जरी असे काही संभव झाले तरी अहो, संविधान तयार करण्यापूर्वी युनो म्हणजे जगातील सर्व देशांचा महासंघ यांची सुद्धा परवानगी घ्यावी लागेल, कारण भारताचा अनेक देशांशी फार घनिष्ठ तसाच अनिष्ट संबंध सुद्धा आहे आणि त्यांच्या सल्ल्याने संविधान सभा तयार करून मग त्याचा मसुदा तयार करण्यासाठी डॉक्टर babasaheb ambedkar आणि त्यांच्यासोबत असलेल्या त्या 349 विद्वानांचा शोध घ्यावा लागेल. सोबतच डॉक्टर राजेंद्र प्रसाद, सरदार वल्लभभाई पटेल, मौलाना अबुल कलाम आझाद, आचार्य जे. बी. कृपलानी, सी. राजगोपालचारी इत्यादी लोक सुद्धा शोधावे लागतील आणि हे मिळणार नाही तो. त्यामुळे कोणीही उपटसुंभ यावं आणि भाजप आणि narendra modi भारताचं संविधान बदलून टाकतील असं बोलून जावं हे म्हणजे जरा अतीच झालं. तरी सुद्धा या लोकांची कानउघडणी करण्यासाठी यांना घटना दुरुस्ती म्हणजे काय असते, ती कशी होत असते हे जरा थोडक्यात समजावून सांगूया आपण. मित्रांनो, तुम्हाला ऐकून कदाचित आश्चर्य वाटेल, परंतु आपला देश स्वतंत्र झाल्यापासून आणि देशामध्ये आपलं संविधान लागू झाल्यापासून आत्तापर्यंत म्हणजे 2022 पर्यंत तब्बल 105 वेळा घटना दुरुस्ती झालेली आहे. यापैकी 2014 पर्यंत ज्या घटना दुरुस्ती झाल्या तो आकडा आहे तब्बल 98. म्हणजे ढोबळ मनानं जर आपण विचार केला तरी देखील काँग्रेसने आपल्या कार्यकाळामध्ये 80 ते 85 वेळा घटनेमध्ये दुरुस्ती केलेली आहे. मग आता हे जसं म्हणतायत की भाजप आणि narendra modi संविधान बदलून टाकतील, तसं आता आम्ही पण म्हणावं का की 80 ते 85 वेळा काँग्रेसने संविधान बदललं होतं देशाचं म्हणून? आरोप करायला काय जातंय हो, जसे तुम्ही आरोप करता तसे तुमच्यावर सुद्धा आरोप होणारच ना. पण मग तुमच्यावर जर टीका झाली तर ती सूडभावनेने होत आहे असं अजिबात म्हणायचं काहीही कारण नाहीये. तुम्ही जे पेरलेलं आहे तेच उगवणार आहे. सगळ्यात आधी आपण बघूया की घटना दुरुस्तीच्या नेमक्या पद्धती काय आहेत, त्या कशा आहेत, त्या कशा अंमलात आणल्या जातात. मित्रांनो, कलम 368 नुसार घटना दुरुस्तीची पद्धत पुढील प्रमाणे आहे. 1. घटना दुरुस्तीची सुरुवात संसदेच्या कोणत्याही सभागृहात संबंधित विधेयक मांडूनच करता येते. असे विधेयक राज्य विधिमंडळांना मांडता येत नाही. 2. मंत्र्याला किंवा खाजगी सदस्याला विधेयक मांडता येतं, पण यासाठी राष्ट्रपतीच्या पूर्वसंमतीची आवश्यकता नाही. 3. हे विधेयक दोन्ही सभागृहांमध्ये विशेष बहुमताने संमत होणं गरजेचं असतं. म्हणजेच हे विधेयक त्या त्या सभागृहाच्या एकूण सदस्य संख्येच्या बहुमताने व त्या सभागृहाच्या उपस्थित असलेल्या व मतदान करणाऱ्या सदस्यांपैकी किमान 2/3 इतक्या सदस्यांच्या बहुमताने संमत होणं गरजेचं असतं. 4. दोन्ही सभागृहांमध्ये हे विधेयक स्वतंत्ररित्या मांडता येतं. 5. घटना दुरुस्ती विधेयक घटनेतील संघराज्य तरतुदींमध्ये बदल होणार असेल तर ते विधेयक राष्ट्रपतींना संमतीसाठी सादर करण्यापूर्वी किमान निम्म्या राज्यांच्या विधिमंडळाने साध्या बहुमताने त्यात समर्थन देणं आवश्यक असतं. 6. दोन्ही सभागृहांमध्ये विधेयक पारित झाल्यानंतर आवश्यक असल्यास राज्य विधानमंडळाचे समर्थन घेतल्यानंतर राष्ट्रपतींच्या संमतीसाठी पाठवलं जातं. 7. राष्ट्रपतींना विधेयकासंबंधी मत प्रदर्शित करणे हे बंधनकारक असते. 1971च्या 24व्या घटना दुरुस्तीने हे बंधन राष्ट्रपतींवर लादलं गेलं. आता 1971ला सरकार कोणाचं होतं हे सगळ्यांना माहीत आहे. 8. राष्ट्रपतींच्या संमतीनंतर घटना दुरुस्ती विधेयकाचे घटना दुरुस्ती कायद्यात रूपांतर होईल आणि त्यानुसार घटनेत बदल केला जाईल. कलम 368 मध्ये घटना दुरुस्तीचे दोन प्रकार दिलेले आहेत, संसदेच्या विशेष बहुमताने आणि संसदेच्या विशेष बहुमताने बरोबर निम्म्या राज्यांच्या साध्या बहुमताने. घटनेच्या काही तरतुदीमध्ये संसदेच्या साध्या बहुमताने दुरुस्ती करण्याची तरतूद देण्यात आलेली आहे. अशा दुरुस्तीला घटना दुरुस्ती समजण्यात येत नाही. घटनेत दुरुस्ती तीन प्रकारे केली जाते. 1. संसदेच्या साध्या बहुमताने, 2. संसदेच्या विशेष बहुमताने, 3. संसदेच्या विशेष बहुमताने सोबत निम्म्या राज्यांच्या साध्या बहुमताने. संसदेच्या साध्या बहुमताने म्हणजे काय? संसदेच्या साध्या बहुमताने म्हणजे कलम 368च्या बाहेर दोन्ही सभागृहांच्या साध्या बहुमताने घटनेत अनेक तरतुदींमध्ये दुरुस्ती करता येते. उदाहरणार्थ राज्यांमध्ये विधान परिषद यांची निर्मिती किंवा नष्ट करणे, संसदेच्या कामकाजाचे नियम, केंद्रशासित प्रदेश, नागरिकत्व, संसदेची गणसंख्या, संसदेत इंग्रजीचा वापर, संसद सदस्यांचे पगार, भत्ते इत्यादी इत्यादी. संसदेच्या विशेष बहुमताने म्हणजे कलम 368 अंतर्गत घटनेतील तरतुदी यामध्ये संसदेच्या विशेष बहुमताने घटना दुरुस्ती करण्यात येते. यासाठी दोन्ही सभागृहांमध्ये स्वतंत्ररित्या सभागृहांच्या एकूण सदस्य संख्येच्या बहुमताने व उपस्थित आणि मतदान करणाऱ्या सदस्यांपैकी 2/3 इतक्या सदस्यांच्या बहुमताने पारित होणे गरजेचे असते. मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्वे पहिल्या आणि तिसऱ्या पद्धतीमध्ये न येणाऱ्या तरतुदींमध्ये या पद्धतीने दुरुस्ती केली जाऊ शकते. संसदेच्या विशेष बहुमताने सोबत निम्म्या राज्यांच्या साध्या बहुमताने म्हणजे भारतीय राज्य घटनेतील संघराज्य दुरुस्तींमध्ये दुरुस्ती करण्यासाठी घटना दुरुस्ती विधेयक संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये विशेष बहुमताबरोबरच किमान निम्म्या राज्यांनी साध्या बहुमताने संमती देणे अत्यंत गरजेचे आहे. यासाठी यांच्यावर कोणतीही कालावधीची मर्यादा घालण्यात येत नाही. उदाहरणार्थ, सातव्या अनुसूचीतील कोणतीही सूची, संसदेतील राज्यांचे प्रतिनिधित्व, कलम 368 मधील तरतुदी, सर्वोच्च आणि उच्च न्यायालय, राष्ट्रपतींची निवडणूक आणि त्यांची पद्धती इत्यादी अशा दुरुस्त्या संसदेच्या विशेष बहुमताने सोबत निम्म्या राज्यांच्या साध्या बहुमताने केल्या जातात. आता तुम्ही सांगा मित्रांनो, एवढी सगळी प्रक्रिया असताना भारतीय जनता पक्ष किंवा narendra modi भारताचं संविधान बदलवून टाकतील असं म्हणणं किती बालिशपणाचं आहे. मित्रांनो, भारताचं संविधान बदललं जाऊ शकतं की नाही यावरील आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आपल्या महान देशाचं महान संविधान इतकं सहजासहजी बदललं जाईल का हो? घटना दुरुस्ती वेगळी आणि अख्खं संविधान बदलून टाकणं वेगळं असतं. पण आपले नेते जनसामान्यांमध्ये घटना दुरुस्तीलाच संविधान बदललं जातंय असं म्हणून संभ्रम निर्माण करत आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर देखील करा. अपेक्षा आहे की भारताचं संविधान, त्यातील घटना दुरुस्ती आणि बदल तुम्हा सर्व सुज्ञ प्रेक्षकांच्या लक्षात नक्कीच आला असेल. यावर तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे YouTube channel subscribe केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.